नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana याबद्दलची माहिती बघितलीच, परंतु नुकतेच जे अपडेट आलेलं आहे त्यानुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana यामध्ये सात मोठे महत्त्वाचे बदल केलेले आहेत. वयाची अट शिथिल केलेली आहे, शिवाय मुदतवाढ दिलेली आहे आणि काही मुद्दे असे आहेत ज्याच्यामध्ये बदल केल्यामुळे महिलांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर ते काय आहेत मुद्दे ते आपण लगेचच बघूयात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि आता आपण बघूयात ते सात महत्त्वाचे मोठे बदल काय केलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभा अधिवेशनामध्ये काही नियम शिथिल झाल्याचं स्पष्ट केलेलं आहे. तर ते काय बदल केलेले आहेत ते आपण पटकन बघूयात. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचं जर अर्ज भर भरण्याची मुदत दिली होती ते एक जुलै ते पंधरा जुलै अशी मुदत दिली होती, परंतु ती मुदत आता वाढवलेली आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आता हा फॉर्म महिलांना भरता येणार आहे. त्यामुळे काही कागदपत्रांची जुळवाजुळव करायची आहे असेल किंवा आधार कार्डमध्ये काही अपडेट करायचं असेल तर ते लगेचच करून घ्या, म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आधी तुम्हाला याचा लाभ घेता येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट जे तुम्हाला द्यायचं होतं तर ते तुमच्याकडे जर का उपलब्ध नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं तुम्हाला रेशन कार्ड, वोटिंग कार्ड म्हणजे मतदान ओळखपत्र, तिसरं म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कुठलीही एक गोष्ट तुम्ही सबमिट करू शकता, पण ती गोष्ट पंधरा वर्षापूर्वीची असली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट पूर्णतः वगळण्यात आली आहे. चौथं म्हणजे सदर योजनेमध्ये लाभार्थी महिलांचा जो वयोगट दिला होता आधी ते एकतीस ते साठ असा वयोगट दिला होता, परंतु ती वयोमर्यादा आता वाढवली आहे. पासष्ट वयापर्यंतच्या महिलांना देखील याचा आता लाभ घेता येणार आहे. तसंच परराज्यात जन्म झालेल्या परंतु महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर का विवाह केला गेला असेल तर त्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अडीच लाख उत अडीच लाख जे वार्षिक उत्पन्नाचा दाखला आपल्याला द्यायचा होता तर तो जर का तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्यांना या उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणपत्रातून सूट दिलेली आहे. सातवी महत्त्वाची गोष्ट, सदर योजनेमध्ये कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
आधी जी अपडेट आधीचे जे अपडेट आले होते त्यानुसार अविवाहित महिलांना खूप मोठा प्रश्न पडला होता, तर त्यांच्यासाठी ही खूप मोठी दिलासादायक बाब आहे की अविवाहित महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, तर या योजनेच्या लाभासाठी पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येणार आहे. लाभार्थ्यांचं आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला तुम्हाला इथे द्यायचा आहे. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, ज्याच्यामध्ये तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा लाखापेक्षा कमी असलं पाहिजे आणि जर का ते नसेल तर तुम्हाला पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड इथे द्यायचं आहे. पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा लागणार आहे. रेशन कार्ड तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. आणि शेवटचं महत्त्वाचं म्हणजे सदर योजनेचं जे अटी शर्ती आहेत त्याचं पालन करण्याचं एक हमीपत्रसुद्धा तुम्हाला यासोबत द्यायचं आहे. त्यामुळे खूप सारे बदल महत्त्वाचे झालेले आहेत. त्यामुळे अनेक महिलांना याचा आता नक्की लाभ घेता येणार आहे. तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घ्या. शिवाय जर का तुम्हाला स्वतः मोबाईलवरून हा फॉर्म भरायचा असेल मोबाईल ॲपद्वारे, तर तो कसा भरायचा याबद्दल तुम्हाला जर का आणखी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याविषयीचा डिटेल व्हिडिओ मी देईन, ज्याच्यामध्ये मोबाईल थ्रू तुम्ही कसा फॉर्म भरू शकता ते सांगणार आहे. ज्यांना तो मोबाईलवरती फॉर्म भरता येत नसेल त्यांच्यासाठी पी डी एफ कॉपी इंटरनेटवरती डाउनलोड करून तुम्ही ती भरून अंगणवाडी सेविका केंद्राकडे किंवा अंगणवाडी सेव ग्रामसेवकांकडे अशा ठिका सेतू सुविधा केंद्रामध्ये तुम्ही ते जमा करू शकता. अदरवाईज तुमचं तुम्हाला स्वतःला भरायचं असेल तरी देखील मोबाईल ॲपद्वारे तुम्हाला ते भरता येणार आहे. ते कसं भरायचं असेल याची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याबद्दलचा डिटेल डिटेल व्हिडिओ नक्की घेऊन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.